Nasir Electronics mobile, computer, furniture, e bike, भांडी सेंटर, सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टीव्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता: Nasir Electronics and Mobile Shoppe, computer, e bike, भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
कोगनोळीत सेवानिवृत्त जवानाची मिरवणूक उत्साहात पार. कोगनोळी गावचे सुपुत्र संभाजी ईश्वरा पाटील यांनी तब्बल 22 वर्ष भारतीय लष्करात सेवा बजावल्यानंतर सेवानिवृत्ती घेतली असून त्यांच्या गौरवासाठी गावात जंगी मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं. देशसेवा करून गावात परतल्यानंतर त्यांच्या स्वागतासाठी संपूर्ण गाव एकवटले होते. क्रांती आजी माजी सैनिक सेवा संस्थेच्या पुढाकारातून ही मिरवणूक काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन येथून फुलांनी सजवलेल्या जीपमधून मिरवणुकीला सुरुवात झाली. जीपमध्ये संभाजी पाटील यांच्यासोबत त्यांच्या पत्नी, आई, वडील होते. मिरवणुकीदरम्यान दोन्ही बाजूंनी उभे राहून ग्रामस्थांनी फुलांची उधळण केली. संस्थेच्या कार्यालयासमोर अध्यक्ष कॅप्टन गवसभाई मुजावर यांनी शाल, श्रीफळ आणि फेटा देऊन त्यांचा सत्कार केला. गावातील प्रमुख पेठा ओलांडत मिरवणूक पुढे सरकली. घराघरातून महिलांनी रांगोळ्या काढून औक्षण केलं, तर देशभक्तीपर गीते आणि भारत माता की जय, वंदे मातरम, जय जवान जय किसान अशा घोषणांनी परिसर भारावून गेला होता. फटाक्यांची आतिषबाजी आणि तिरंगा झेंड्याच्या साक्षीने ही मिरवणूक गावाच्या इतिहासात संस्मरणीय ठरली. यावेळी क्रांती आजी माजी सैनिक सेवा संस्थेचे अध्यक्ष कॅप्टन गवसभाई मुजावर, सहदेव काटे, बबन पाटील, बाळासाहेब पाटील, अल्ताफ मुजावर, दत्ता बंडगर, बाळासाहेब वावरे, भीमराव पाटील, बाबासाहेब चव्हाण, राजेंद्र सावंत, शिवाजी पाटील, एकनाथ पाटील, ईश्वरा पाटील, ईश्वरा सावंत, बबन ऐवळे तसेच माजी उपसरपंच संभाजी पाटील, ग्रामपंचायत सदस्य विजयकुमार कांबळे, सुरेश बापू पाटील, संजय पाटील, गणेश पाटील, अनिल कोंडिबा पाटील, अजित पाटील, महेश पाटील यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते.